गडचिरोली ते धानोरा आणि गडचिरोली ते चामोर्शी या राष्ट्रीय महामार्गावर वारंवार होणाऱ्या वाहतूक बंदीमुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरे जावे लागत आहे. शालेय विद्यार्थी, रुग्णवाहिका तसेच अत्यावश्यक सेवांसाठी प्रवास करणाऱ्या नागरिकांना या बंदीमुळे नाहक त्रास सहन करावा लागत असून अनेक वेळा गडचिरोली जिल्हा मुख्यालयाशी या दोन्ही तालुक्यांचा संपर्क तुटत आहे. या गंभीर परिस्थितीकडे वारंवार नागरिकांनी लक्ष वेधल्यामुळे गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे यांनी तत्काळ पावले उचलले. भाजपाचे पदाधिकारी व स्थानिक नागरिकांसह राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या गडचिरोली कार्यालयावर त्यांनी धडक दिली. आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे यांच्या भेटीदरम्यान कार्यालयात कोणताही अधिकारी व कर्मचारी उपस्थित नव्हता. चौकशीअंती कर्मचाऱ्यांचा नागपूर दौऱ्यावर असल्याचा दावा करण्यात आला. मात्र तपासणी दरम्यान कोणतीही अधिकृत नोंद उपलब्ध न असल्यामुळे सर्व कर्मचारी मनमानी पद्धतीने अनुपस्थित असल्याचे स्पष्ट झाले. इतकेच नव्हे तर कार्यालयातील काही कर्मचारी मादक पदार्थ सेवन करताना आढळून आले, जे कायद्याने गुन्हा आहे. या प्रकारावर आमदार नरोटे यांनी तत्काळ दंडात्मक कारवाई केली. या स्थितीची गंभीरता लक्षात घेता आमदार डॉक्टर नरोटे यांनी कार्यक्षम अभियंता यांच्याशी थेट संपर्क साधून 8 दिवसात तात्पुरत्या स्वरूपाचे काम करून वाहतुकीसाठी रस्ता खुला करण्याचे निर्देश दिले. यावर प्रतिसाद देताना कार्यकारी अभियंत्यांनी 8 दिवसात काम पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. मात्र हे आश्वासन पूर्ण न झाल्यास राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यकारी अभियंत्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे यांनी दिला आहे. गडचिरोली जिल्ह्यातील नागरिकांच्या दळणवळणाचा व त्यांच्या हक्काचा प्रश्न डॉक्टर मिलिंद नरोटे यांनी प्रभावीपणे मांडत थेट कारवाई केली आहे. आता प्रशासनाने दिलेले आश्वासन पाळले नाही तर आगामी काळात आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही.